शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर हे व्हिडिओचा दुसरा पार्ट आहे. तर चला, आम्ही नाश्ते वगैरे करून की नाही आमच्या मावस नंदाच्या घरून निघलो. जसं की नाही ह्यांची मावशीची मुलगी, ती आमची ननंदबाई, तर ह्यांच्या घरून आता आम्ही निघलो. आणि की नाही तर रस्त्यावर थोडंसं काम होतं म्हणून थोडीशी गाडी थांबली ती, जसं काय बोलणं चालणं पाहुण्यांसंग करू लागले, त्याच्यामुळं गाडी थांबवली होती. आणि आजूबाजूला सगळे जे आहेत ना शेतच आहेत, त्याच्यामुळं की नाही इथं थोडंसं फोटोशूट पण केलं मी. आणि बघा किती छान खेड्यातलं वातावरण इतकं सुंदर असते की नाही की सकाळी सकाळी तर बघायचं कामच नाही. जसं की आपल्या आपल्या इकडं तर हे गुरं ढोरं असं बघायला भेटत नाही, तर की नाही सगळेजण जे ना कामाला जाण्याची सगळ्याची गडबड असते. तर सकाळचं वातावरण असं असते बघा खेड्याचं.
राईटला टर्न मारला
आणि आता आम्ही निघलो, जसं की आम्हाला लग्नाला जायचं आहे, तर जाताना आम्ही आमच्या ननंदबाईच्या की नाही शेतामध्ये जाणार आहे. त्यांचं शेत म्हणजे एकदम मळा आहे आणि खूप छान असं सुंदर शेत आहे. तर चला इथं आम्ही आलो शेतामध्ये.
मग हिच्यात काय पिले?
हा, इथून पाय बघून बरं.
हो, मस्त आहे की झाड चिक्कूचं. छोटे छोटे चिक्कू लागले त्याला.
हा, हॅलो.
ते चालू झालं.
बघ बघून बरं, गाय गाय. हा.
बैल आहेत काय की म्हणलं मी. बघा चिक्कू किती आहे, बघा चिक्कू दाखव. आमच्या ननंदबाईचं शेत आहे हे.
हां.
किती सुंदर मळा आहे, तुम्हाला मी सगळं दाखविलेच. आणि बघा चिक्कूचं झाड इतकं आणि इतके लदबदून चिक्कू जे आहेत ना त्या झाडाला झाले, तर भरपूर असे चिक्कू होते. आणि इतक्या जवळून की नाही चिक्कूचं झाड मी कधीही पाहिलं नव्हतं, त्याच्यामुळं मला इतका आनंद होऊ लागला की नाही. आणि जसं की नाही शेतामध्ये गाई वगैरे भरपूर येतात आणि इथं जे आहे की नाही छोटे छोटे जे आहेत ना कुत्र्याचे पिल्ले पण येतात. आणि मला तर असे मांजर कुत्र्याचे पिल्ले खूप असे आवडतात.
छान आहे शेत.
आणि खरं लहान लेकरावानीच एकदम बघितलं की अशी माया येते. आणि इतकं छान मळा आहे की नाही, चौकड फिरलो, चौकड सगळा मळा वगैरे बघितलं. आणि जसं की नाही जातानाच रोडवर त्यांचा मळा आहे, त्याच्यामुळं की नाही मळा बघूनच आम्ही आता पुढे चाललो, कारण आम्हाला लग्नाला पण जायचं आहे आणि वैजनाथाचं देवदर्शन पण करायचं आहे. जसं की नाही महादेव आहे, खूप छान आहे परळी वैजनाथ, सगळ्यालाच माहीत असेल.
हे काय कोठा आहे का? मायो.
त्याच्यामुळं की नाही थोडी गडबड होती, पण त्याच्यामधून पण टाईम काढून मला शेत जे आहे ना खास बघण्यासाठीच मी आले होते. आणि तेवढ्या ह्याच्यातून पण शेत बघून जे ना आता आम्ही निघणार आहेत पुढे. तर आमच्या ननंदबाईचा मळा तुम्हाला कसा वाटला काय नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे तर आंब्याला की नाही फुलं पण धरू लागले, तर छोटा छोटा तौर पण मस्त भरपूर असा आला आहे. आणि सगळा मळा वगैरे बघून आता आम्ही निघलो तिथं पुढे. तर पूर्ण व्हिडिओ जे आहे ना स्किप न करता नक्की बघत राहा.
हो बघते थोडा.
आता पुढला जे व्हिडिओ आहे ना आपल्याला जायचे मंदिरामध्ये देवदर्शनासाठी, जसं की 12 ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ, तर तिथं जायचं आहे. तर थोड्या गाडीमध्ये की नाही हवा पण नव्हती, त्याच्यामुळं आधी तर हवा भरून घेतली.
यायला गेलं पाहिजे.
हा, या तिकडून डायरेक्ट कुठून या?
चला, इथं जे आहेत ना आम्ही आलो होतो आता परळीला, जसं की माझं माहेर जे आहे ना परळीचे. आणि इथं की नाही सगळं लहानपण जे आहे ना माझं गेलेलं आहे, त्याच्यामुळे की नाही गावामध्ये पाऊल टाकला की लहानपणच्या सगळ्या आठवणी जे आहेत ना ताज्या होतात. आणि की नाही पहिलंच जसं की नाही मंदिरला आल्यालं गेल्यालं सगळं जे आहे ना लहानपणी जे ना काकडा वगैरे करायला आम्ही रोज मंदिरला यायचो, तर सगळ्या आठवणी ताज्या झाल्या. आणि हे बघा इथं आहे 12 ज्योतिर्लिंग वैजनाथाचं मंदिर.
मी काढतो.
तर चला मंडळी, आता जाऊत आपण मध्ये. पूर्ण व्हिडिओ जे आहे ना स्किप न करता नक्की बघत राहा. आणि आज आम्हाला करायचा होता इथे की नाही महाशिवरात्रीचा अभिषेक. जसं की नाही आता शिवरात्र महिना तर लागलाच आहे आणि महादेवाचा अभिषेक करण्यासाठी जे आहे ना मी खास आले होते, कारण लग्नाचं तर एक निमित्त होतं, पण खरं काम जे आहे ना मला हेच करायचं होतं ना. आता इथं जे ना आम्ही फुलं वगैरे सगळं जे साहित्य ना अभिषेकचं घेतलं ना, आता आम्ही जे आहेत ना मंदिरात चालवतो अभिषेक करायला. पण मंदिरातला काही व्हिडिओ जे आहे ना मधला काढू देत नाही, त्याच्यामुळे बाहेरले व्हिडिओ जे आहे ना तुमच्यासोबत शेअर करीत आहे.
एक असलेल्या प्रभू वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने करूंची खास सोय म्हणून श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्टच्या वतीने अन्नछत्र सुरू करण्यात आले आहे.
बंद कर, बंद.
या अन्नछत्रात भोजन घेण्यासाठी कार्यालयातून.
काढायला नाही येत मग फोटो लावायचं. हो, ते 50 घ्या, मला 150 द्या.
आपलं कडा का ना
तर चला मंडळी, कसं वाटलं मंदिर, कसं नाही ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही पण नक्की दर्शन करायला या, कारण महाशिवरात्रीचा महिना सुरू झालेला आहे आणि खूप लांबून लांबून जे आहेत ना भाविक ह्या मंदिरला येतात आणि खूप असं पावन बी होतं आहे आणि खूप नवसं पण इथं जे आहेत ना लोक करतात आणि सगळ्याचे नवसं पण पूर्ण होते. आणि मंदिर पण खूप छान आहे असं बघायसारखं. 1 ते 1.5 घंटा लागते सगळं मंदिर फिरून बघायला. पण आता आम्हाला गडबड होती, त्याच्यामुळं मी काही जास्त फिरले नाही, कारण मी सगळं जे आहे ना पहिलंच पाहिलेलं आहे. पण आता की नाही खूप सुधारणा मंदिरामध्ये झाली आणि कोणतीच जशी जुनी वस्तू होती ना तसं काहीही खूप छान दर्शन झालं. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आम्ही चाललो लग्नाच्या ठिकाणी, येणारे व्हिडिओ नक्की बघत राहा.
झाले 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 मला ते फोन.